पुन्हा एकदा सांगतो, चोवीस तारखेला सकाळी साडेदहाला रास्ता रोको. पूर्ण राज्यभर गावागावात आपण आपल्या इकडे तिकडे जायची गरज नाही, शक्ती जाग्यावर वापरायची. जसं खेड्यात त्यांना आणलं, पुन्हा तीच प्रक्रिया आणि रोज करायचंय आंदोलन. कायम शब्द वापरा, रास्ता रोको हा कायम म्हणजे रोज निवेदन द्यायला टाइम नाही. आणि रास्ता रोको आंदोलन हे आदर्श रास्ता रोको आंदोलन असणार आहे. बघा मग आता यांनी आपला डाग लावला नाही, तुम्ही जाळपोळ करता म्हणून. आपला आदर्श रास्ता रोको, जाळपोळ नाही, फाळपोळ नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आपण परीक्षा आहे सध्या. बघा पुढे बी सांगतोय, ए आडा ना करू, ऊन लागू दे बाबा माझ्यासाठी. मी स्वारी म्हणलो, मग आता काय करू, याच्यापेक्षा माझ्याजवळ काही नाही तुम्हाला द्यायला, तेवढंच. आपण महाराष्ट्रभर गावात आपल्या रस्ता रोको करायचा, आपल्या रस्त्यावर. आपला रस्ता आहे, वावर आपले गेलेले, वावर आपले गेलेले, हा वावर कोणाचे नाही गेलेले, आपले गेलेले. आणि जिथं आपले गेले तिथं करू बा. कोणी जर मत असला मा तुला पाठिंबा नाही त्याचा, त्याच्या हातात सोडून करा, तू आमच्या हाती द्यायचं नाही. हा त्याच्या घरापुढं काही करायचं नाही तर मग तो बी आमच्या घरापुढून. हम्म हा मग आमच्या हात कशाला, आम्हाला बी हात द्या. समजून घ्या आता, नाही इलाज आहे माझा बी माझ्या मराठा समाजाचा. आपण आपल्या गावात रास्ता रोको करायचे, सध्या परीक्षा, सगळं भान ठेवून करायचं. आंदोलन सकाळी साडेदहा सुरू करायचं. इकडे तिकडे पारावर बुस्तर मारुतीचं दर्शन घेतलं की सनाट आंदोलनाच्या तुमच्या ठिकाणाकडे निघायचं. एकदा ठिकाण देऊन टाकायचं पोलिसांना. म्हातारे बाया माणसं सगळं गाव त्या आंदोलन ठिकाणी आणायचं, पुरं गाव. आपण आपल्या आंदोलन ठिकाण ठिकाण ते सगळं पोलिसां बांधवांना द्यायचं. ते परवानगी देणं, त्यांचा आदर करणं आपलं काम आहे. निवेदन देणं आपलं काम काय आहे? कायद्याचा आदर करणं. त्यांनी परवानगी दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. आपण आदर करायचा, आपण आदर करायचा अजिबात. आणि एकानेच जायचं निवेदन द्यायचं, काही गरज नाही गाव न्यायची, काही गरज नाही. हा, त्यांनी नोटीस फिटीस दिली ती बी घ्यायची नाही, काही गरज नाही. आणि दिली ती एकालाच दी, काही गरज नाही शंभर जणांना द्यायची. आपण फक्त त्यांचा आदर करा, कायद्याचा पोलिसाचा निवेदन द्यायचं काम करा, अर्ज द्यायचं काम करा. परवानगी द्यायची की नाही ते आपल्या घरी दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. क्लिअर क्लिअर सांगितलं तुम्हाला. महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात, शहरावाल्यांनी शहरात रास्ता रोको आंदोलन सुरू करायचं चोवीस तारखेला सकाळी साडे दहा वाजता, संपवायचं एक वाजता. पेपर सुरू होतो किती वाजता? साडे दहा. साडे दहा संपवतो एक वाजता. म्हणजे तो आपला रस्ता रोको सुरू व्हायच्या आधी कुठं जातोय? परीक्षा केंद्रात. पेपर सुटला की आपला रस्ता रोको संपवतोय, तो कुठं येतो? घरी. ज्याला कोणाला साडे दहा ते एकच्या दरम्यान जमलं नाही त्यांनी चार ते सात करायचं. आणि हे रोज करायचं, एक दिवस नाही. कशाला? सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणून रास्ता रोको. रोज तेच निवेदन आणि तोच रास्ता रोको. आणि अधिकारी आल्याशिवाय निवेदन द्यायचं नाही. आता मग नेईन कोणती अधिकाराला द्यावं लागेल ना. आता कुंकड कुंकड हिंडत त्याचे त्याला माहित, हा पण न्यायला द्यावं लागेल ना. आता तुमच्याकडे कर्मचारी कमी, त्याला काय करावं? मग द्या अंमलबजावणी. प्रत्येक गावकऱ्याचं निवेदन. मग गाव छोटा असो, रस्ता छोटा असो, मोठा असो, पांदीचा असला तरी बसायचं. पहिले मत होते ना, पांदीचा आधार त्याला धेंडाळाच पाहिजे. तसं मग कुठला काय रस्ता असो, आपण आपली ताकद तिथं दाखायची, कणाकण फोटो टाकायचे सोशल मीडियाला आणि निवेदन द्यायचं. मग त्यांचा ग्रामसेवक काय आहे ना, कोतवाल काय आहे ना, हट्ट नाही आपल्याला तहसीलदारच पाहिजे, कलेक्टर पाहिजे, कोतवाल काय आहे ना, हे निवेदन तू आणि रोज यायचं म्हणायचं साडे दहा दूध न्यायला आल्यावर रोज रतीब लावल्यासारखं. कुठं करा काही करा, फक्त शांततेत आपण आपल्या गाव सांभाळा. एक झाला क्लिअर, आता लक्षात आलं सगळं. आता दुसरा, राजकीय नेत्यांनी म्हणजे शासका शासकीय पदावर असणारे, राजकीय म्हणल्यावर लय मोठे आहेत, त्यांची लय आबोळ, पदावर असणारे म्हणजे आमदार, खासदार, मंत्री, हे अ यांनी आमच्या दारासमोरून यायचं नाही. त्याचं कारण तसं आहे, आपला एक बांधव आपला आमदार आहे म्हणून हक्कानं त्याच्या दारात बसायला गेला होता की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, त्याने त्याला दारात बसून दिलेलं नाही. म्हणून भिकाऱ्यासारखं त्यांच्या दारात आपण जायचं नाही, त्याने आमच्या दारासमोर यायचं नाही. दारासमोरची जागा आमची, दार बी आमचं. जर एखादा म्हणला आमच्या तिथे येणार आहे तो, तर तो तिथं नाही, त्याला विरोध नाही. तू जर आम्ही म्हणतो म्हणून विरोध करायचा म्हणून तो दुकान उघडं ठेवणार असला, आमच्या दुकानासमोर आम्ही काही करू शकतो, तसं आमच्या घरासमोर आम्ही काही करू. माझ्या घरासमोर जर त्याची गाडी गेली तर मग तुला सांगतो म्हणायचं, कारण तू बी तसंच म्हणतोय आम्हाला, आम्ही तुम्हाला विरोध करतो म्हणतो ना. यांच्या दारात कुणीच जायचं नाही, यांना किंमत आपल्यामुळे, तुम्ही किंमत वाढवली यांची, तुम्ही यांना लाल दिवा दिला, तुम्ही यांना आमदारकी दिली, तुम्ही हे खादीचे कपडे तुमच्यामुळे घालायला लागले. आणि ते दादागिरी त्याला जर कोणी केली बाहेरच्या जिल्ह्यातल्यानी, त्याच्यापेक्षा वर जर कुत्रा असतो ना, त्याला जर आयला मायला म्हणलं तर ढाल बनून तुम्ही जाता, तुम्ही येऊ नये बंगल्यात बाहेर, तुमच्या जीवावर तो दादागिरी करतोय. आणि आता तूच आम्हाला दादागिरी करायला लागला, त्याच्या संग त्यांनी जर त्रास दिला तर त्याचा पुतण्या पोरग तेच हिंडलं पाहिजे, एक बी मराठा त्या संग हिंडला नाही पाहिजे. आपल्या शेताच्या समोरून इकडून आपलं शेती, इकडून आपलं शेती, मधून रस्ता गेला. विरोध केल्यावर म्हणतोय बरं का मी, नाही तुम्ही उद्यापासून जाऊ रस्ता मागे घ्यायचा. त्याने आमच्या वावरातून जे शे डांबरी गेली त्याच्यावर बी नाही जायचं, मग त्याच्यावर बी नाही जायचं. त्याने त्याच्या कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याच्या जिथून वावर आहे तिथून ते तवर टकोरीवर उचलून घे जायची आणि पुढे नेऊन ठेवू जायची. हा, आमच्या याच्यातून चाक सुद्धा नाही गेलं पाहिजे. तो गावबंदी आहे की नाही भाऊ, आपण नाही करीत भाऊ गावबंदी, फक्त आमच्या इथं दारात येऊ नको. त्याला आता काय समजा समज, त्याला जर वाटतं गावबंदी तर गावबंदी, त्याला काय करावं आम्ही? पण आमच्या म्हणण्यानुसार आमच्या दारात येऊ नको, तो तुम्ही आम्हाला तुमच्या दारात नाही येऊ दिलं, तुम्ही आमची मागणी अधिवेशनात काल नाही मांडली, त्यामुळे तुमचा आमचा काय संबंध नाही. तुम्ही आम्हाला मराठ्याचे समजत नाहीत वाटतं बहुतेक, मग आम्ही तुम्ही मराठीचे आहेत म्हणून तुम्हाला समजत नाही, हिसाब बराबर. तू आम्हाला तुपल्या दारात येऊन द्यायला, तू आमच्या दारात येऊ नको, काय वाईट आहे याच्यात, काय कायदा मुलीला तो आम्हाला हा हाणून लावतो बाहेर दारात, आणि आमच्या दारात आल्यावर काय फुलं घेऊन उभा राहतो पुढं. नेमकी काय इच्छा आहे कायद्याची, कायद्याची नेमकी काय इच्छा आहे? तुम्ही यायचं नाही त्याचा अर्थ काय होतो तुमचा तुम्हाला माहिती आहे. तो आमच्या दारातून यायचं नाही, आणि आमचं दार आणि रान लांब आहे, रानातून येणार रस्त्याने घेऊ नको, त्यांना विलाज नाही, अंमलबजावणी ती. आपल्या गावात आपल्या दारात कुणी यायचं नाही, राजकीय आमदारांना आपल्या दारात यायचं नाही, मंजूर आहे का मागं घ्यायचं, आपल्या दारात यायचं नाही. मग त्याचा अर्थ त्यांनी गावबंदी धरायचा काय धरायचं, त्यांनी त्यांचा धरायचा. आप हं? आणि त्याचा अर्थ काय होतो ज्याने त्यांनी लावायचा, कारण आपल्या दारात फक्त त्यांनी यायचं नाही, त्याचा अर्थ त्यांनी ठरवायचा. दोन मुद्दे क्लिअर झाले आंदोलनाचे. अं? हे चोवीस पासून सुरुवात, नाही तर मग त्याच्यात अंमलबजावणी करायची. आपण तिसरा मुद्दा, लोकशाहीचं, कायद्याचं आणि आचारसंहितेचं आपण आदर करणारे मराठी. आचारसंहितेचा आपण आदर करतो, आपण आचारसंहिता मोडत नाही. निवडणुकीची आचारसंहिता आपण मोडत नाही. आचारसंहितेचा कायद्याचा भंग करणारे लोक आपण नाही. आदर्श आचारसंहितेचं पालन करणारी जात मराठीची. त्या आदर्श आचारसंहिताला निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारला जनतेची विनंती, निवडणूक मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. आम्हाला आचार आदर्श आचारसंहितेचं पालन करायचं, आदर करायचा. म्हणून आम्ही आधी तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगितलं की आम्ही आदर्श कायद्याचा आणि आचारसंहितेचं आदर करणारे लोक आहेत, तिचा अनादर आमच्याकडून होऊ नये म्हणून मराठा आरक्षणाची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची होत निवडणूक घेऊ नये, म्हणजे आम्हाला आचारसंहितेचा आदर आणि मान सन्मान राखता येईल. आपण महाराष्ट्रभर गावात आपल्या रस्ता रोको करायचा, आपल्या रस्त्यावर, आपला रस्ता आहे, वावर आपले गेलेले, वावर आपले गेलेले, हा वावर कोणाचे नाही गेलेले, आपले गेलेले. आणि जिथं आपले गेले तिथं करू बा. कोणी जर म्हणत असला मग तुला पाठिंबा नाही त्याचा, त्याच्या हातात सोडून करा, तू आमच्या हाती द्यायचं नाही. हा त्याच्या घरापुढं काही करायचं नाही तर मग तो बी आमच्या घरापुढून, हम्म हा मग आमच्या हात कशाला, आम्हाला बी हात द्या. समजून घ्या आता, नाही इलाज आहे माझा बी माझ्या मराठा समाजाचा. आपण आपल्या गावात रास्ता रोको करायचे, सध्या परीक्षा सगळं भान ठेवून करायचं. आंदोलन सकाळी साडेदहा सुरू करायचं. इकडे तिकडे पारावर बुस्तर मारुतीचं दर्शन घेतलं की सनाट आंदोलनाच्या तुमच्या ठिकाणाकडे निघायचं. एकदा ठिकाण देऊन टाकायचं पोलिसांना. म्हातारे बाया माणसं सगळं गाव त्या आंदोलन ठिकाणी आणायचं, पुरं गाव. आपण आपल्या आंदोलन ठिकाण ठिकाण ते सगळं पोलिसां बांधवांना द्यायचं. ते परवानगी देणं, त्यांचा आदर करणं आपलं काम आहे. निवेदन देणं आपलं काम काय आहे? कायद्याचा आदर करणं. त्यांनी परवानगी दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. आपण आदर करायचा, आपण आदर करायचा अजिबात. आणि एकानेच जायचं निवेदन द्यायचं, काही गरज नाही गाव न्यायची, काही गरज नाही. हा, त्यांनी नोटीस फिटीस दिली ती बी घ्यायची नाही, काही गरज नाही. आणि दिली ती एकालाच दी.
काय गरज नाही शंभर जणांना द्यायची. आपण फक्त त्यांचा आदर करा, कायद्याचा पोलिसाचा निवेदन द्यायचं काम करा, अर्ज द्यायचं काम करा. परवानगी द्यायची की नाही ते आपल्या ठरी, दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. क्लिअर क्लिअर सांगितलं तुम्हाला. महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात शहरावाल्यांनी शहरात रास्ता रोको आंदोलन सुरू करायचं चोवीस तारखेला सकाळी साडे दहा वाजता, संपवायचं एक वाजता. पेपर सुरू होतो किती वाजता? साडे दहा, साडे दहा संपवतो एक वाजता. म्हणजे तो आपला रस्ता रोको सुरू व्हायच्या आधी कुठं जातोय? परीक्षा केंद्रात. पेपर सुटला की आपला रस्ता रोको संपवतोय, तो कुठं येतो? घरी. ज्याला कोणाला साडे दहा ते एकच्या दरम्यान जमलं नाही त्यांनी चार ते सात करायचं. आणि हे रोज करायचं, एक दिवस नाही. अं? हा मग आपण कुठं काय केलं? चार ते सात केलं ना. हा मग आता हे मधला वेळात जाणार ना ते. हे बघा, त्याच्या बरोबर जबाबदारी देतो. जर कदाचित रास्ता रोको सुरू असला तर त्या पोराला जर अडचण आली तर आपल्या गाडी त्याची गाडी जर मध्ये गुंतली, ते जर आंदोलनाच्या ठिकाणी आलं, मग पेपरात त्रास व्हायला लागला, काच दिवशी आपण मोटरसायकल सुरू करा, त्याला बसवायचं आणि केंद्रावर नेऊन सोडायचं. एका पोराला अडचण येऊन द्यायची नाही. आपले मोटरसायकल सुरू करा, तेच जर गाडी मागं गुंतली तर बाकीच्या गाड्यात आपल्याला नाही देणं घेणं. मग आमचा आमचे सगळ्या सगळे अंमलबजावणी करा ना. मग तू बाकीच्या गाड्या गुंतल्या काय? अरे बाबा मी सांगितलं आधी पुरं ऐकून घ्या, मग तुमच्या सगळ्या दुरुस्त करतो. म्हणजे ध्यानात येईल नेमकं माझं म्हणणं काय तुमचं काय. आता हे शेवटचं पण इतकं ताकदवान आहे की देशाने बघितलं नसेल आंदोलन, देशाने. हा, आणि शांतता दे, कोणाची गाडी फोडायची नाही, जाळायची नाही, पण पुढं जाऊन द्यायची. हा, फोडायची नाही, जाळायची अजिबात नाही. शांततेत आदर्श रास्ता रोको म्हणतात त्याला. गोदाडी झोपून काय करतो कळलं तुला? हे आदर्श रास्ता रोको आहेत, शांततेत, जाळपोळ नाही, काय नाही. आता जाम व्हायला लागला त्याला मी का करू? जाम कशाला म्हणतात बघा मग. साडे दहाला सुरू करायचा, एकच वाजेपर्यंत करायचा. आपण आपल्या शेताकडे जायचं, आपले उद्योग करायचे, कारण जनावर मरून द्यायचे नाही, मराठी मरून द्यायचे नाही, सरकारला झोपून द्यायचं नाही. तीन चार जबाबदाऱ्या. ज्याने ज्याला दहा ते एकच्या दरम्यान काही कारणास्तव नाही करता आलं, अनेक अनेक कारण असतात, काहीचे दुःखाचे असतात, काहीचे सुखाचे असतात, त्यांनी चार ते सात सोडायचं नाही. हा, कारण यांचे ट्रॉफिक काढूस तर यांची काढायला आली पाहिजे.
शांततेत परत. चोवीस तारखेपर्यंत काय हरकत आहे का? कारण दोन दिवस निवेदनाला लागल, बरोबर? रास्ता रोको करायचा, त्याबरोबर विद्यार्थ्यांची जबाबदारी तुमच्या खांद्यावरची. त्याची गाडी मागं गुंतली, तो जर पुढे आला, तो जर म्हणला माझ्या पेपरला उशीर व्हायला लागला, तर आपली स्वतःची मोटरसायकल सुरू करायची, बाकीच्यांनी रास्ता रोकत राहायचं. मग वीस बी पोरं असली तरी दहा मोटरसायकल सुरू करायच्या, बाकीच्यांनी रास्ता रोकत राहायचं. मग पोरं ठेप्याला नेऊन सोडायची, एकाला अडचण येऊ द्यायची. आणि शक्यतो मग त्यांच्या परीक्षेचा मागं पुढं करा. सकाळचा टाइम काय ठेवा, जे दुपारूच आहे त्याच्यात थोडा काय बदल करता येत असला तर तुमच्या मनानं करा, विद्यार्थ्याला अडचण यायला नको हे पाळा. पण सकाळचं काय अडचण नाही बदलायचा वेळ आता साडे दहा ते एक पर्यंत काय अडचण नाही, ते पोरं साडे दहाच्या आधी पोहोचणार आहे. आणि नाही पोहोचला एखादा तर त्यालाही मदत करायची जबाबदारी आपल्यावर. पण आपण थांबू शकत नाही, कारण त्याच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे आंदोलन आहे. कारण त्यांनाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. मग सरकारने ठरवा जा, द्या ना मग पटकून अंमलबजावणी, कशाला जाम होईल. आणि रस्ता आपला आहे, आपल्या हद्दीत करा. इकडून वावर आपलं, तिकडून वावर आपलं, मध्ये गेलेलं आपलं. सात बारा म्हणतो ना, गोदडीत काय करतो तुला काय कळायचं बोल. आणि तो तो आहे सात बारा आहे तर तो आहे याच्यावर आम्ही येत नाही, आमच्या याच्यावर येऊन नको तू मग आता तुला जर तसंच करायचं इथून पुढं त्याला आमचा तरी काय नाही इलाज आहे. मग गावात जाताना इथंच करावं लागेल, मग घरापुढचं आमचं आहे, मग नाही इलाज आहे. तुम्हाला तसं वागायचं असेल तसं तसं वागावं लागेल आम्हाला. नाही वागायचं आम्हाला, पण पलीकडून घर मग आहे, अलीकडून मग आहे, मधलं मधलंच आहे. मग कुठून जातो? नदी नदीन जातो. गोधडीत काय करतो तुला काय करायचं? तो लय ऐकलं मी आता बघ, आता आता बघतो. फक्त शांततेत करायचं. रास्ता रोकोचा मुद्दा सगळा क्लिअर आला सगळ्याच्या लक्षात. सकाळी साडे दहाला चोवीस तारखेला सुरू करायचा, राज्यभर गावागावात. पहिल्या दिवसा रास्ता रोको म्हणजे चोवीस तारखेचा. हे चार ते सातचा विषय दुसऱ्यापासून दुसऱ्या दिवसापासून घ्या. पहिला दिवस चोवीस तारखेचा राज्यभर एकाच टायमाला रास्ता रोको सुरू झाला पाहिजे. साडे दहा म्हणजे साडे दहा एक पर्यंत पुऱ्या राज्यात, शहरासह राज्यात. एकला सोडून द्यायचा मनानं पोलिसांना एकाही मनावर नाही लागलं पाहिजे रस्ता सोडा. मग तो राज्य महामार्ग असन, गावचा असन, नाही तर राष्ट्रीय महामार्ग असन, नाही तर तो दिल्लीचा असन, नाही तो पंजाबचा असन. रस्ता रस्ता आणि रास्ता रोको म्हणजे रास्ता रोको, शांतते. केस फीस पोलिसांनी पोरावर करायची नाही विनंती जर केली निष्पाप पोरावर, पुऱ्या गावात पोलीस स्टेशनला जाऊन बसा. त्याची काय चूक आहे म्हणून नावेलाज आहे आमचा. आम्हाला पोलिसांना सहकार्य करायचे, तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. पोलिसांना त्रास द्यायचा नाही, मध्ये पचपच करणाऱ्याला द्यायचा गोदाडी.